आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे निर्मळच्या जत्रेला. ही वसई आणि विरारमधील सर्वात मोठी जत्रा आहे. ही जत्रा 15 दिवसाची असते. कार्तिकी एकादशीपासून ह्या जत्रेला सुरुवात होते, तशी 15 दिवस ही जत्रा चालते. आता हा येणारा रविवार ही जत्रा शेवटची असणार. जत्रा म्हटली की एक वेगळीच मज्जा आणि हुरूप असते. लहानपणाची मजा आता राहिली ना असं वाटतं, परंतु जत्रेमध्ये गेल्यानंतर खूप वेगळीच मजा येते आणि आपली लहान मुलं असतात त्यांना घेऊन जत्रेत जायला मज्जाच येते. विकेंडला किंवा रात्री लेट जरी गेला तरी खूप जास्त गर्दी असते जत्रेमध्ये. चला, तुमच्यासाठी मंदिराच्या आत मी शूट केलं आहे, तुम्हाला दर्शन घेता येईल. लवकर लवकर पटापट दर्शन घ्या. निर्मळ हे पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि इथे म्हणून भरपूर देवांच्या आणि संतांच्या मूर्ती आहेत. बाहेर पडल्यानंतर हा रंगरंगोटी केलेला मुलगा दिसला आणि त्यानंतर भरपूर सारी इथे छान छान अशी पारंपरिक पदार्थांची दुकानं लागले. त्यामध्ये तुम्हाला वसईची सुकेईसुद्धा खरेदी करता येणार आहेत आणि चाकतासुद्धा येणार आहेत. त्याचप्रमाणे दुसरे सगळे पारंपरिक पदार्थसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला एक हा वेगळ्या प्रकारचा हलवा यावेळेस मला बघायला मिळाला. आणि इथे ही सगळी कंद मिळतात, ती छान असतात अगदी. आणि ही सर्व कंद जी असतात ती फक्त थंडीच्या दिवसामध्येच मिळतात. जर तुम्हाला निर्मळच्या जत्रेत यायचं असेल तर लास्टचे 3 दिवस बाकी आहेत, सो या आणि मस्तपैकी एन्जॉय करा आणि छान छान राईडमध्ये बसू शकता. अगदी युनिक अशा राईड ह्यावेळेस आल्या आहेत. अशाच अपडेटेड व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलोसुद्धा करा. Thank you.